उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये भ्रष्टाचाराला शिस्त आली.
बरं.
म्हणजे 15% 20% घ्यायचेच असं एक त्याला त्यांनी लावलं.
आपुला तो एक देव करून घ्यावा, ते नवीन जीवा सुख नव्हे. मित्रांनो, रामकृष्ण हरी हा तुकारामाचा अभंग म्हणायचं सुरुवातीला कारण तसंच आहे की आपल्या हिंदू संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये एका गुरुला किंवा देवाला किती महत्त्व आहे. पण सध्या हल्ली जे महाराष्ट्राचं राजकारण आहे, ह्या सगळ्या राजकारणामध्ये नेमका आपला तो एक पक्ष करून घ्यावा, त्यामध्ये लुटावा पैसा अमाप, अशी आता अवस्था झाली. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशाच काही गोष्टीचा उलगडा करायचा आहे. काही गोष्टी उद्धव ठाकरे यांच्याच सोबतचे काही पूर्वीचे सहाय्यक निर्भय बनूचे एक असे जुने पत्रकार आणि त्यांनी काय काय उघडे केलंय आणि नेमकं भ्रष्टाचार असतो काय आणि नक्की यांची तळमळ काय चालू आहे या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल, आपल्याला ह्या सगळ्यांचा जे काही विश्लेषण आहे ते विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो करायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना एक लहानशी विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, खाली कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तुमच्या पुढे एक बातमी ही काही दिवसापासून जात असेल की विधानसभेला ज्याप्रमाणे टीका आणि ज्याप्रमाणे ॲग्रेसिव्ह हे उद्धव ठाकरे साहेब होते, राहुल गांधी होते, आता त्याहूनही जास्त आक्रमकता त्यांची आता वाढली आहे. महाराष्ट्रामध्ये यांच्या पुढे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्यामध्ये मुंबई आणि नाशिक या दोन महानगरपालिका आपल्याकडे असाव्या. जर ह्या दोन महानगरपालिका जर आपल्याकडे नाही आल्या तर आपली अवस्था अशी होऊन जाईल जसं आपल्या शेंगाच्या शेतामध्ये एक बुजगावणं आपण उभा करतो तशी आपली अवस्था होऊन जाईल किंवा त्याहूनही आपली अवस्था होऊन जाईल. ह्या पूर्ण राजकीय परिवारामध्ये, या पूर्ण राजकीय राजकारणामध्ये फक्त आपली अवस्था त्या बुजगावण्यासारखी होईल असं यांना याची भीती नक्कीच वाटत असावी. आता जर विधानसभा होऊन गेले त्यामध्ये हिंदुत्ववादी लोकांनी जे लोक हिंदुत्ववादाचा पुरस्कार करतात अशा लोकांनी यांची साथ हे निश्चित सोडली आहे. आता तुम्हाला उदाहरण हे विधानसभेला कळलंय. आणि त्यानंतर बघा, मुंबईमध्ये एक काल परवा दिवशी त्यांनी एक आंदोलन छेडलं होतं.
कारण वरती आंदोलन छेडलं होतं राहुल गांधींनी दिल्लीमध्ये इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असं आंदोलन छेडलं होतं उद्धव ठाकरेंनी. त्या आंदोलनामध्ये 1000-1200 लोक आले असतील, तेही मुळात शिवसैनिक आहे तेच, बाकीचे कोणतेही लोक त्या ठिकाणी आले नाहीत. याहून तुम्हाला सिद्ध काय होतंय की लोकांनी यांच्याकडनं पाठ फिरवली आहे, पण हे त्यांना मान्य होत नाही. आपण हिंदुत्व सोडलं, आपण आपले तत्व सगळे सोडले, आपल्या लोक का पसंत करतील याकडे हे बघत नाहीत. आपण कुठं चुकलोय, आपल्या चुका काय आहेत याकडे हे बघत नाहीत. हे कुठे बघतात तर हे नेहमी दुसऱ्याला बोटं दाखवण्यामध्ये हे व्यस्त आहेत. बघा, आता प्रश्न येतो भ्रष्टाचाराचा. 50 खोके, पण नंतर 20 बॅगा, 10 बॅगा, इथपर्यंत नॉटी राऊत हे बोलले होते. एकूणच हा पक्ष याच गोष्टी बोलतो भ्रष्टाचाराच्या. मग आता ज्यावेळेस मुंबई महानगरपालिकेचा विषय येतो त्यावेळेस सर्वांना वाटलं असेल की विधानसभेपेक्षा ही निवडणूक थोडीशी लहान आहे, पण असं नाही मित्रांनो. जेवढा पैसा एका जिल्ह्याला पंचवार्षिकमध्ये येतो त्याहून कितीतरी जास्त पैसा हा वर्षाला मुंबई महानगरपालिकेचं बजेट असतं. 50,000 कोटीपर्यंत बजेट हे महानगरपालिकेचं आहे. आता नेमकं ह्या बजेटचा आणि यांचा संबंध काय? आतापर्यंत एक हाती शिवसेनेकडेच जे महापौरपद होतं ते होतं आणि मुंबई महानगरपालिका हे यांच्याकडेच होते. आता या ठिकाणी त्यांचेच निखिल वागळे नावाचे जुने पत्रकार मधल्या काळामधील, ज्यावेळेस यांनी हिंदुत्व सोडलं आणि ते सेक्युलर ज्यावेळेस शिवसेना बनली त्यावेळेस ते निखिल वागळे सोबत आले. आता निखिल वागळे सोबत त्यावेळेस का होते? कारण त्यांचा फक्त उद्देश हा होता की हा काका सोबत राहील. पण सध्या उद्धव ठाकरे थोडंसं गणित पूर्णपणे बिचकलेत. ते raj thackeray सोबत जातात, ते काँग्रेसच्या नादी लागतात आणि अशा वेळेस त्यांनी राष्ट्रवादीला इग्नोर केलंय. मग राष्ट्रवादीला ज्यावेळेस इग्नोर केलंय त्यावेळेस निखिल वागळे यांच्यावरती भडकणारच. त्याचे सगळे जे काही झालेले घटना आहेत मागच्या, काही गुपित असतील, ते आतापर्यंत उघडं करत आलेले आहेतच निखिल वागळे. मग त्यांनी आता नेमका कुठला ॲटम बॉम्ब फोडलाय आपण त्याविषयी तुम्हाला तो व्हिडिओ मी दाखवत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, आपण त्यावरती नंतर बोलूया.
मातोश्रीवर पैशाचे व्यवहार होतात का असं मला लोक विचारतात. 100% होतात. हे मला अतिशय विश्वासू माणसाने सांगितलं. मी आता नावं नाही घेणार, पण आजूबाजूला राहणाऱ्या उद्धव ठाकरे यांचे एकेकाळी मित्र असलेल्या माणसांनी दिलेली ही माहिती आहे मला, की बाळासाहेबांच्या काळातनं भ्रष्टाचाराला शिस्त नव्हती.
आता हे लोक चिडतील, पण सत्य आहे, सांगायला पाहिजे आपल्याला, काय करणार. भ्रष्टाचाराला शिस्त नव्हती म्हणजे छगन भुजबळनी पैसे आणले 2 लाख. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये भ्रष्टाचाराला शिस्त आली, म्हणजे 15% 20% घ्यायचेच असं एक त्याला त्यांनी लावलं.
बरं.
महापालिकेमध्ये 50,000 कोटीचं बजेट आहे, 50,000 कोटी, 15% किती होतात तू मोज, किती होतात 15% बघ ना, 10% म्हणजे 5,000 कोटी होतात 50,000च्या. एवढे पैसे तुम्हाला जर दरवर्षी मिळणार असतील तर काय, म्हणजे मला हे पटतच नाही उद्धव ठाकरेंकडे पैसे नाहीत वगैरे.
लोकांना सांगे ज्ञान, स्वतः कोरडा पाषाण. लोकाला ज्ञान सांगायचं, लोकांवरती आरोप करायचे नाही, ती अवाच्य भाषा वापरायची, टोमणे मारायचे. पण नेमकी यांच्याच गोष्टी ज्या वेळेस बाहेर पडतात त्यावेळेस मनाला हेच वाटतं की हे फक्त लोकाला उपदेश करतात, टोमणे मारतात आणि स्वतः तसे नाहीत. एकमेकाला उपदेश असतो, किंवा टीका असेल तुम्ही टीका त्याच वेळेस करा ज्या वेळेस तसे आपण नाहीत हे असेल तर. स्वतः आपणच भ्रष्ट राहून दुसऱ्यावरती तसे आरोप करणं हे साफ चुकीचं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होतो हे निखिल वागळेंनी स्पष्ट मीडियासमोर सांगितलंय इंटरव्ह्यूमध्ये. आणि त्यांनी हे सांगितलंय की बाळासाहेब ठाकरे असताना तो जे काही भ्रष्टाचार आहे तो कमी होता, पण आता उद्धव ठाकरे आल्यापासून त्याला एक शिस्त लागली आहे. बाळासाहेब पहिलं किती पैसे आले हे काही पाहत नव्हते, त्यांनी भरोसा हा आपल्या लोकांवरती ठेवला होता, पण आता असं नाही. आता 15% आणि 20% रक्कम एकूण बजेटमधील हे उद्धव ठाकरे घेतात असा डायरेक्टली आरोप हा निखिल वागळेंनी केला आहे. मी किंवा तुम्ही हा आरोप केला नाही. आता विषय येतो नाशिक महानगरपालिकेचं, पण एवढं यांचं तिकडं ओढ काय आहे, कारण 2026 मध्ये नाशिकला कुंभमेळा आहे. कुंभमेळ्यामुळं जो काही आर्थिक व्यवहार आहे महानगरपालिकेचा, उत्पन्न आहे, त्या ठिकाणी विशेष लक्ष हे प्रत्येक राजकीय पक्षाचं त्या ठिकाणी आहे. कारण नाशिकला एक केंद्रस्थान म्हणून त्याकडं सगळ्यांची वेगळी वेगळी रणनीती आहे मित्रांनो. पण त्यांना नाशिकही पाहिजे आणि मुंबईही पाहिजे, बाकी महाराष्ट्राची यांना काहीही गरज नाही. हे आता यांच्या आत्ताच्या राजकारणावरून दिसतंय. मग नेमकं आपण भ्रष्ट म्हणायचं कुणाला? यांना खरंच मराठीचा कळवळा आहे का? कारण मराठी मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळं करायचे काम हे काँग्रेसच्या काळामध्ये झाले.
ते नेहरूंनी केलेले आहेत. ते वारंवार ते होत आले, आताच नाही, ते खूप पूर्वीपासूनच मुंबईला केंद्रशासित प्रदेश करायचा हा घाट घातलेला आहे. पण महाराष्ट्राची एकी असल्यामुळं, मुंबईची एकी असल्यामुळं त्या ठिकाणी ह्या गोष्टी होऊ शकल्या नाही, भविष्यात ते पॉसिबल नाही. पण या ठिकाणी फक्त मराठीचा मुद्दा समोर करून फक्त मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, फक्त हा विषय समोर करायचा. पण ज्यांनी हा प्रयत्न केला होता ते काँग्रेसवाले, त्यांच्याविषयी काहीच नाही बोलायचं, कारण काँग्रेस पार्टी ही भारत वाचवणारी पार्टी आहे, काँग्रेस पार्टी ही महाराष्ट्र वाचवणारी पार्टी आहे, हे असं यांना म्हणायचं या ठिकाणी. आणि जे कोणी देवाधर्माला मानतंय, हिंदू संस्कृती मानतंय, अशावरती नेहमी ते धर्मांध हिंदुत्ववादी आहेत असं बोलायचं किंवा ते धर्मांध भाजपवाले आहेत असे बोलायचं. आमचा भाजपचा कुठलाही काहीही संबंध नाही, फक्त आमचा संबंध त्या पक्षाशी आणि त्या व्यक्तींशी आहे जे पक्ष, जे व्यक्ती हे पुरस्कार हिंदुत्वाचा करतात आणि ते नेहमी साथ त्यांची देतात. आम्ही त्यांच्या पाठीमागे सदैव आहोत आणि शेवटपर्यंत राहू. जर यांचं कर्तृत्व बघितलं तर कर्तृत्व काय? तुम्ही कितीही प्रयत्न केला की हा भ्रष्टाचार आपण झाकू, हा ठेवू, असा हा भ्रष्टाचार झाकता येत नाही किंवा ठेवता येत नाही. काही लोक आज आपल्यासोबत आहेत, ते उद्या आपल्यासोबत नसणार आहेत, पण जे काही गुपित आहेत ते गुपित नक्कीच बाहेर येतात. त्यामुळे हे सगळे गुपित जे आहेत हे गुपित निखिल वागळेंनी हे बरोबर बाहेर काढलेत आणि ऐन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी लोकांपुढे ओपनली सांगून टाकलंय की uddhav thackeray पराचा कावळा का करत आहेत, uddhav thackeray नेहमी भाजपला, एकनाथ शिंदेंना चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न का करत आहेत, uddhav thackeray नवीन नवीन फेक नेरेटिव्ह का आणत आहेत आणि uddhav thackeray हे आपल्याच विरोधामध्ये जाऊन अनेक पक्षांशी संबंध वाढवायचा प्रयत्न का करत आहेत. ह्या सगळ्याचे उत्तर जरी तुम्हाला मिळाले असतील तर खाली नक्की सांगा. माझ्या मते हे सगळं चाललंय हे फक्त चाललेलं आहे त्या 15% आणि 20%साठी, हे मात्र खरंच आहे. यांच्यासोबत असणारेच यांना आता उघडं पाडायला लागलेत, पण हे उद्धव साहेबांना आणि संजय राऊतांना यांच्या पक्षांना कोण सांगणार, हाच मोठा इथं प्रश्न आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि उद्धव ठाकरेच्या पायाखालची वाळू सरकली आहे याचंच उदाहरण म्हणजे निखिल वागळेसारखे अनेक लोक आणि निखिल वागळेपर्यंत ज्यांनी ही माहिती पोहोचवली आहे ही असे त्यांच्यासोबतचे लोकही लवकरच त्यांना सोडणार एवढं मात्र यातून दिसून येत आहे. तुमचं नक्कीच मत खाली व्यक्त करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी. उद्या भेटू परत. नमस्कार.